हाय हॅलो नमस्कार, welcome to Sonu fashion designer. तर मैत्रिणींनो, आज आपण 48 साईजची परफेक्ट कटोरी पेपर कटिंग बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला तर आज आपण सगळ्यात मोठ्या साईजची कटोरीचा ब्लाऊज कसा स्टिच करायचा त्या अगोदर आपण पेपर कटिंग करणार आहोत. मेजरमेंट कसे घेतले आहे या अगोदर आपण चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. चला तर 48 साईजचा आपल्याला घ्यायचा आहे ब्लाऊज. 48 साईजचा आपल्याला कटोरी पेपर कटिंग करायची आहे. तर आता आपण डबल फोल्ड असा पेपर घ्यायचा आहे. बंद बाजूकडून आपण उंची घेतलेली आहे. तर उंची आहे ब्लाऊजची 15 आणि त्यात अर्धा इंच 15.5, म्हणजे नॉर्मली उंची 14 आहे, त्यात ते 1.5 इंच ॲड करून 15.5 घेतलेली आहे. पुढची आणि मागची उंची टोटल झालेली आहे 15 इंच. बंद बाजूकडून आपण मार्किंग करायला सुरुवात केलेली आहे. हा डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे, एवढं लक्षात आलेलं आहे. कमेंटमध्ये मला विचारलं होतं पेपर हलतो, तर मैत्रिणींनो आपण जेव्हा कटिंग करतो तेव्हा पेपर हलणारच आहे, त्यामुळं थोडंसं मी सावकाश सांगण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर आपण चेस्ट घेणार आहोत. चेस्ट आपण घेतले आहे 13.5, म्हणजे 11.5 आहे मार्जिन. 13.5 आपण 2 इंच ॲड केले, टोटल आपण 13.5 चेस्ट घेतलेले आहे. बघा पूर्ण पेपर समोरून 13.5चं झालेला आहे, 13चं झालेलं आहे, म्हणून मी इथं काही कट केलेलं नाही. आता ह्या ठिकाणी आपली पुढची उंची, मागची उंची आणि चेस्ट झालेली आहे. बघा खालच्या साईडला आपण उंची घेतलेला आहे, समोरच्या साईडला आपण चेस्ट घेतलेले आहे. एवढं लक्षात आले असेल तुम्हाला. अशा प्रकारे आपले 3 मेजरमेंट झालेले आहे मैत्रिणींनो, पुढची उंची, मागची उंची आणि चेस्ट. आपण स्केलने एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, जी आपण 15वर खूण केली होती त्यावर, आणि एक अर्धा इंच ॲड केले आहे ती 15.5, असे टोटल आपण 15.5वर खूण करून घ्यायची आहे. ही झाली आपली उंची आणि समोर झाली छाती. इथपर्यंत कळलं असेल. आपण जे 2 लेयर आहे पेपरचे ते कट करून घ्यायचे आहे. 15.5 जिथं खूण केली होती त्याच्यावरती. त्यानंतर आपण पेपर फोल्ड सिंगल करायचा आहे आणि त्याच्यातलं एक लेयर आपण 15 खूण केली आहे ती कट करून घ्यायची आहे. एकदम सावकाश बाय आणि स्टेप बाय स्टेप सांगितलं आहे, तुम्ही शिकण्याचा प्रयत्न करा. मोठ्या साईजच्या अगोदर कटोरी पेपर कटिंग करा आणि मगच आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग करा, कारण मोठ्या साईजचा खूप प्रॉब्लेम येतो हे करायला, पेपर ब्लाऊजचं कटिंग करायला. हे बघा पेपर पलटी केलेला आहे.
बघा, बंद बाजूकडून आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे. शोल्डर आणि हे घेतलं आहे गळा 2.5 आणि आपण इथं 3 आणि 6 घेतलेला आहे शोल्डर. बघा, 48 साईजसाठी 3 आणि 6 घेतलेला आहे शोल्डर. टेप एका ठिकाणी ठेवायचा, एकावर 3 याच्यावर खून करायची आणि दुसऱ्याला 6 याच्यावर खून करायची. हे झालं आपलं शोल्डर. त्यानंतर आपला पुढचा गळा घ्यायचा आहे. पुढचा गळा आलेला आहे 5, त्यात आपण अर्धा इंच मिळून 5.5 याच्यावर खून केलेली आहे. चौकोन करून घेतलेला आहे. पुढच्या गळ्याला चौकोन करून घ्यायचा आहे. 1 इंच खून करायची आहे. त्यानंतर 1 इंच खून करून शेप देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला पुढचा गळा रेडी झालेला आहे. हे बघा, हे इथे या ठिकाणी आपला पुढचा गळा रेडी झालेला आहे. त्यानंतर आपण एकदा थोडंसं सुरुवातीच्या बाजूने आपण चेक करून पाहायचं आहे बरोबर 3 आहे का. कधी कधी मागे पुढं होतं, त्यामुळं थोडंसं आपण मेजरमेंट परत परत केल्यानंतर आपल्याला वाटलं तिरकं तर आपण पुन्हा मेजरमेंट घेऊ शकतो. त्यानंतर मुंडा घ्यायचा आहे 6 आहे, तर अर्धा इंच ॲड केलं, टोटल 6.5 इंच झालेला आहे. तर आपण कडेच्या बाजूने सुद्धा 6.5वरच खून करणार आहोत. जेवढा मोंडा घेतला तिथे 6.5 आणि आपल्याला इथं चौकोन तयार करून घ्यायचा आहे मोंड्याचा. तर पुढचा गळा झालेला आहे. यानंतर आपण मोंड्याचं मेजरमेंट घेणार आहोत. तर इथं आपण चौकोन करून घ्यायचा आहे मोंड्याचा. मैत्रिणींना कळत नसेल तर कमेंटमध्ये विचारा आणि तुम्हाला कोणत्या टाईपचे व्हिडिओ पाहायला आवडेल ते पण कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला ते व्हिडिओ दाखवण्याचा नक्की प्रयत्न कराल. त्यानंतर आपल्या मोंड्याला दोन आकार घ्यायचे आहे. एक घ्यायचा आहे अर्धा इंचावर आणि एक घ्यायचा आहे 0.75 इंच. हे बघा, इथं अर्धा इंचावर आपण खून करून घ्यायचे आहे. त्यानंतर परत अर्ध्यापासून परत पावण्याच्यावर खून करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला 2 आकार देऊन घ्यायचे आहे, अर्धा इंचावर आणि दुसरा आकार द्यायचा आहे 0.75 इंचावर. असे 2 आकार देऊन आपण त्याला शेप देऊन घ्यायचा आहे. या ठिकाणी आपल्याला पुढचा गळा मोंडा तयार झालेला आहे, मेजरमेंट घेऊन झालेलं आहे. त्यानंतर आपण क्रॉसपट्टी जी आहे त्यावर आपण क्रॉसपट्टीचं माप घेणार आहोत. क्रॉसपट्टी आहे आपली 3, त्यात आपण अर्धा इंच ॲड केला आहे, टोटल 3.5 इंच झाली. दुसऱ्या बाजूला 3 इंच. बघा, नीट लक्षात असू दे, आपण गळ्याच्या बाजूने क्रॉसपट्टी 3.5 घेतलेली आहे आणि त्यानंतर 3 3 घेऊन आपण थोडीशी तिरकस लाईन घेऊन आता आपली इथं क्रॉसपट्टी पण तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे कटोरी. कटोरी आहे 7, तर 7 इंचावर कटोरी घ्यायची आहे. बघा, जेवढी कटोरी आहे तेवढीच घ्यायची आहे. नंतर आपल्याला दुसऱ्या पेपरवर वाढवायची आहे.
त्यानंतर मोंढ्याच्या पहिल्या आकारपासून 2.5 इंचावर खून करून घ्यायचे आहे आणि इथं कटोरी प्रत्येक कटोरी ब्लाऊजच्या मोंढ्यापासून पहिल्या आकारावर 2.5 इंच घ्यायचं आहे, हे मेजरमेंट फिक्स आहे. त्यानंतर कटोरीपासून पुढच्या गळ्याला थोडा आकार देऊन कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे मागचा गळा आपल्याला बंद बाजूकडूनच घ्यायचा आहे. तर पुढचा गळा ती आपण 3 घेतला असल्यामुळं मागचा पुढचा आणि मागचं शोल्डर सेम असतं, थोडं लक्षात असू द्या. गळा मागचा गळा आणि पुढचा गळा सेम आहे बघा. तर त्यानंतर आपल्याला जेवढा मागचा गळा पाहिजे ना, आता इथं मला 6.5 पाहिजे होतं, मी 6.5 घेतला आहे, 6 आहे तर अर्धा इंच ॲड केला, टोटल 7 इंच झाला आहे. मी चौकोन करून घेतलेला आहे बघा, चौकोन करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जसा आकार पाहिजे तसा आपण देऊ शकतो. इथं मी गोल गळ्याचा आकार देणार आहे. त्यानंतर 1 इंचावर खून करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण आकार देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपले पेपर कटिंगचे मेजरमेंट झालेले आहेत. फक्त कटोरी राहिलेली आहे, कटोरी आपण दुसऱ्या याच्यावर ठेवून कट करणार आहोत. आता आपण कटिंग करणार आहोत. बघा कशी कटिंग करायची आहे, एकदम तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. तुम्हाला अजून मी प्रत्येक साईजच्या catori paper cutting चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ज्याने केले ते पण अपलोड करत आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या साईजचे जे पेपर कटिंग अपलोड केले आहेत तिथे जाऊन तुम्ही नक्की विजिट करा. त्यानंतर आपण मोंढा कट करणार आहोत. 2 लेयर मोंढा कट करून घ्यायचा आहे. ते पण हळूहळू आपण कट करायचं आहे, जेणेकरून आपलं इकडं दुसरीकडे पेपर कट होणार नाही, कारण हा पेपर आपल्या डायरेक्ट मेन फॅब्रिकवर ठेवून कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन्ही पेपर बाजूला मध्ये कट मारायचा आहे, दोन्ही पार्ट वेगवेगळे करायचे आहे. त्यानंतर आपण दोन्ही पार्ट साईडला करून घ्यायचे आहे. बघा जे पेपर कटिंगचे मोंढा कट केल्यानंतर दोन्ही पण पार्ट आपण साईडला करून घ्यायचे आहे. ओके, हे बघा साईडला झाले आहे. त्यानंतर आपण जो मोंढ्याचा आकार एक कट करायचा राहिला तो कट करून घ्यायचा आहे आणि जो पुढच्या गळ्याचा तो आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर step by step cutting stitching केली तर तुम्हाला ब्लाऊज स्टिच करायला कुठेच प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळं तुम्ही थोडंसं व्हिडिओ कुणाचे पण बघत असाल तर प्लीज ब्लाऊज स्टिच करताना स्किप करत जाऊ नका. स्किप केलं तर तुम्हाला काहीच समजणार नाही. हे बघा मोंढा आणि पुढचा गळा कट झालेला आहे. त्यानंतर आपण क्रॉसपट्टी कट करणार आहोत. तर अजून पण चॅनलला कोणी सबस्क्राईब नसेल केले, नवीन असाल तर please channel like share subscribe नक्की करा. त्यानंतर आपण कटोरी कट करणार आहोत. कटोरी कट करून घ्यायची. अशा प्रकारे आपले सगळे पार्ट कट करून झाले आहे. आता फक्त कटोरी वाढवायची आणि बाही कटिंग करायची, ते पण तुम्हाला दाखवणार आहे स्टेप बाय स्टेप.
बघा, त्यानंतर आपलं बाही कट करायची आहे. इथं माझी फ्रेंड आलेली आहे, ती पण कटिंग शिकत आहे. मागचा गळा आपण कट करून घ्यायचा आहे. बघा, मी दाखवत आहे तिला कशी कटिंग करायची, कारण हा पेपर कटिंग तिच्या मम्मीचा ब्लाऊज आहे, त्यामुळं ती शिकत पण आहे आणि तिच्या मम्मीचे पण ब्लाऊज कट करायचे आहे, कट करून शिवायचे आहे. तर चला म्हटलं तुम्हाला पण एवढ्या मोठ्या साईजची पेपर कटिंग दाखवा. आता आपण कटोरी कशी वाढवायची ते बघणार आहोत. तर कटोरी दुसऱ्या पेपरवर ठेवायची आहे, सिंगल पेपर घ्यायचा आहे, त्यावर कटोरी ठेवायची आहे आणि पेपर जो कटोरीचा आकार आहे तो पूर्ण ड्रॉ करून घ्यायचा आहे हळूहळू. बघा, हळूहळू ड्रॉ करून घ्यायचा आहे. जर कमी चेस्ट असेल तर तुम्ही कटोरी वाढवताना 1 इंच ॲड करायचे आहे. चेस्ट जर जास्त असेल म्हणजे शक्यतो 36 साईजची पुढच्या जर कटोरी असेल तर त्याच्यात तुम्ही 1.5 इंच कंपल्सरी ॲड करायचं आहे. त्यानंतर कटोरीच्या दोन्ही बाजूला आपण दीड दीड इंच खून करून घेतलेला आहे. लाईन स्ट्रेट मारून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकतात. आणि आपण गळ्याला ते गळ्याला जोडून घेतलेलं आहे दोन्ही साईड. आता इथं ते पेनने मी मार्किंग केलं आहे त्यामुळे एवढं दिसत नाही, पण तुम्हाला सांगते कटोरी ठेवल्यानंतर त्याच्यातून दीड दीड इंचने वाढवले आहे आणि त्याच्यावर खून करून गळ्याच्या बाजूला कनेक्ट करून घेतलेले आहे. हळूहळू हळूहळू गळ्याकडे सेप न्यायचा आहे. त्यानंतर ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत मेजरमेंट घ्यायचं, त्याचा मध्य करायचा आहे. आणि बघा, ह्या टोकापासून पूर्ण कटोरीचं मेजरमेंट घ्यायचं आहे आणि त्याचा मध्य करायचा आहे. आणि 1.5 इंचावर खून करून दोन्ही 1.5 इंचावर खून करून दोन्ही बाजूला लाईन मारून घ्यायची आहे. एकदम सावकाश आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला पूर्ण कटिंग दाखवत आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, कारण मैत्रिणींनो व्हिडिओ बनवायसाठी खूप कष्ट असतात. त्यासाठी आपण कस्टमरचे ब्लाऊज पण कधी वेळेवर जात नाही.
तर तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं असतं चॅनलला आणि शेअर करायचं असलं ते करत जावा, कारण त्यामागं खूप मेहनत आहे. ठीक आहे, कटोरी ब्लाऊजची आता कटोरी आपण कट मार्किंग करून आता कट करून घेणार आहोत. आपल्या चॅनलवर भरपूर सगळ्या साईजच्या कटिंग अवेलेबल आहे, तुम्ही एकदा जाऊन व्हिजिट करा. Four tucks, prince cut, boat neck सगळ्या टाईपच्या कटिंग, स्टिचिंग, स्लीव डिझाईन सगळं मी अपलोड केलं आहे. तुम्ही बघत चला, स्टिच करण्याचा प्रयत्न करत चला आणि शेअर करण्याचा प्रयत्न पण करत जा. अशा प्रकारे आपण पूर्ण साईडने कटोरी मार्किंग थोडंसं सोडून कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली कटोरी पूर्ण कट झालेली आहे. त्यानंतर आपण कटोरीचा शेप कट साईड पार्ट कटोरीला लावायचा आहे. बघा, साईड पार्ट कटोरीला लावलेला आहे आणि त्यानंतर जे एक्स्ट्रा आहे त्यावर मार्किंग करून आपण तिथं शेप देऊन कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली कटोरी आणि साईड पार्ट एकसारखं येईल. खून करून झालेली आहे. त्यानंतर आपण गळ्याच्या बाजू आकार देऊन घेऊ आहे. कटोरीचा जो आकार द्यायचा आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर मैत्रिणी, एवढ्या कमी वेळेत खूप छान पद्धतीनं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि खरंच खूप इझी आहे. तुम्ही फक्त ट्राय करा, प्रॅक्टिस करा, तुम्हाला सहज जमून जाईल. अशा प्रकारे आपले पूर्ण पार्ट रेडी आहे. तुम्हाला बघू शकतात मी 14 ते 15 मिनिटात ही पूर्ण कटिंग दाखवलेली आहे. आता फक्त बाही कटिंग राहिलेली आहे. मैत्रिणी, एवढी साधी सिंपल सोपी लँग्वेजमध्ये आणि तुम्हाला सहज समजून जाणारी ही पद्धत आहे. इतकं काही अवघड नाही ब्लाऊजमध्ये. आपण कॉलेजमध्ये किती अवघड अवघड प्रॉब्लेम सॉल्व केले आहे, तर ब्लाऊज स्टिच करण्याचं काम एकदम सोपं आहे, ते कुणालाही जमतं. ज्या अडाणी बायका आहेत त्यासुद्धा खूप छान ब्लाऊज शिकतात. तर मला नाही वाटत का जे व्हिडिओ बघत असेल तर ते एवढे पण अडाणी असणार, त्यांना मेजरमेंट समजणार नाही. त्यामुळं एकदम मी स्टेप बाय स्टेप सांगण्याचा प्रयत्न केला आहे, जसं की तुम्हाला समजेल. तर बघा, आता आपली जी बाही आहे, बाहीची आपण लांबी जी आहे ती लांबी कशावरून घ्यायची, चेस्टवरून. आपली चेस्ट 11.5 आहे मेन चेस्ट, म्हणून बाहीची लांबी या बाजूची 11.5 घेतलेली आहे. आणि आता जो पेपर आहे तो डबल फोल्ड केलेला आहे. इथं माझ्याकडे पेपर कट नसल्यामुळं मी असंच एक पेपर पडलेला होता, त्या कपड्यांमध्ये साड्यांमध्ये निघतो ते यूज केलेला आहे. तर बघा इथं आपण बाहीची उंची घेतलेली आहे. बाहीची उंची होती 9, त्यात 2 इंच ॲड केला मार्जिनसाठी. टोटल झाली आहे 11 इंच. दोन्ही बाजूला 11-11 इंचावर खून करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूला 11-11 इंच खून करून घ्यायचे आहे. त्यातून 3 वजा करायचे आहे. जशी शिकवण्याची पद्धत सोपी आहे तशी कटिंगची स्टिचिंगची पद्धत पण खूप सोपी आहे. तुम्ही नक्की प्रयत्न करा स्टिच करण्याचा आहे. दोन्ही बाजूला 14-14, सॉरी दोन्ही बाजूला 11-11 इंचावर खून करून घेतली. त्यानंतर 3 इंच वजा करून घ्यायचे आहे. तुम्ही लक्षात असू द्या. त्यानंतर आपल्याला तिरकस लाईन मारून घ्यायची आहे पट्टीच्या साहाय्याने. खालून सरळ लाईन मारून घ्यायची आहे जिथं आपण 3 याच्यावर खून केली होती. त्यानंतर 3 पासून तर इकडं जी आपण 11 इंच बाहीची उंची घेतली आहे तिथं तिरकी लाईन देऊन घ्यायची आहे. त्यानंतर 2 इंचावर खून करायची आहे. 2 इंचावर खून केलेले आहेत. ओके. त्यानंतर जिथं टेप ठेवला तिथून तर ह्या 2 इंचावर खून केलेला मध्ये करायचा आहे. मध्ये याच्या जेवढा मध्ये येईल त्याच्यावर खून करून घ्यायचे आहे. त्यानंतर 0.75 इंचावर खून करून बाहीला शेप देऊन घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली बाही कटिंग झालेली, बाहीचं मेजरमेंट घेऊन झालेलं आहे. 0.75 इंचावर खून करायचे आहे. बाहीपासून थोडा थोडा त्या साईडने आकार द्यायचा आहे. तर सगळे बाही कटिंग करण्याची हीच पद्धत आहे बघा. त्यानंतर आपण बाही कट करणार आहोत. तुम्हाला जर कटिंगची पद्धत आवडली तर चॅनल लाईक करा. काही प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये विचारा, नक्की प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल. त्यानंतर खाली जी आपण 11.5वर खून केलं त्याच्या अर्धा इंचाला थोडीशी खून करून आपण जिथे खून केली होती तिथपर्यंत ती लाईन नेऊन मारून कट करून घ्यायची आहे. त्यानंतर 2 लेयरवर पेपर कट करून घ्यायचा आहे. वरला सेप होता त्या बाजूने 2 इंचावर वरल्या बाजूने कट करून घ्यायचा आहे बघा. त्यानंतर 0.75 इंचावर आपण आकार दिला होता तो सिंगल याच्यावर कट करून घ्यायचा आहे. कटिंग करताना थोडंसं लक्षपूर्वक आपण कटिंग करायची आहे. जशी कटिंगची पद्धत सोपी आहे तशी स्टिचिंगची पद्धत सोपी आहे. तुम्हाला कोणते व्हिडिओ पाहिजे नसेल तर कमेंटमध्ये विचारत चला, कोणतं काही समजत नसेल तर ते पण विचारत चला. तर व्हिडिओ पूर्ण आवडला.